महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
थांब रे भडवे असं बोललो मी, पळाला.
मुलीला घेऊन चाललेलं काय?
हा, ते बोलले काका मला वाचव, काका मला वाचव, तेव्हा मला समजलं ते.
उरण चिरनेर गावातील रहिवासी महादेव चंद्रकांत डोईफोडे यांच्या कन्येला पळवून नेण्याचा प्रयत्न अज्ञात इसमाने केला. परंतु आदिवासी बांधवाच्या सतर्कतेमुळे मुले पळविण्याचा प्रयत्न करणाऱ्या इसमाचा तो प्रयत्न असफल झाला आहे. तसेच मुले पळविणाऱ्या इसम हा आपल्या चारचाकी वाहनासह CCTVच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चिरनेर गावातील रहिवासी असणारे महादेव चंद्रकांत डोईफोडे हे मंगळवारी 11 जून 2024 रोजी सायंकाळी ठीक 7:30च्या सुमारास आपल्या दोन मुलांसह गावातील रस्त्यावर फेरफटका मारायला गेले होते. काही वेळाने ते आपल्या घरी परत येत होते. त्यांचा मोठा मुलगा हा घरी गेला तर वडिलांच्या मागून त्यांची 9 वर्षाची देवश्री ही कन्या चालत येत होती. महादेव डोईफोडे हे घराजवळ गेले असता त्यांची कन्या मागून येताना दिसली नाही. त्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता कन्येच्या पायातील बूट रस्त्यावर पडलेले निदर्शनास आले. त्याच दरम्यान भयभीत अवस्थेत देवश्री ही कन्या येताना दिसली. यावेळी सदर कन्येने झालेला प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. या घटनेची माहिती शेजाऱ्यांना कळता शेजाऱ्यांनी मुले पळविण्याचा प्रयत्न करणाऱ्या इसमाचा शोध सुरू केला. तर त्याच रस्त्यावरून येणारा भरत राम जाधव यांनी माहिती देताना सांगितले की एक इसम लहान मुलीला उचलून तिचा तोंड दाबून घेऊन जात होता. आम्हाला वाटलं की तो त्या मुलीचा बाप असेल म्हणून आम्ही दुर्लक्ष केले. मात्र सदर मुलींनी काका मला वाचवा अशी ओरड दिली. मी त्याला सोड असा आवाज दिला. त्याच दरम्यान सदर मुलींनी त्या इसमाच्या हातावर जोरदार चावा घेऊन त्याच्या तावडीतून सुटून पळ काढला. आम्हाला कल्पना नसल्याने आम्ही मुलीच्या मागे धावत आलो. एकंदरीत मुलीच्या धाडसामुळे व भरत जाधव या आदिवासी बांधवामुळे सदर कन्या सुखरूप आपल्या आईवडिलांना पुन्हा सापडली आहे. या झालेल्या घटनेची माहिती उरण पोलिसांना मिळताच उरण पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. तसेच मुले पळविणारा इसम हा आपल्या चारचाकी वाहनासह CCTVच्या कॅमेऱ्यात कैद झाल्याने उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी API Shivaji उगले व त्यांचे सहकारी मुले पळविणाऱ्या इसमाचा टोळीचा शोध घेत आहेत. तरी पालकांनी आपल्या मुलांच्या सुरक्षेसाठी सावधानगिरी बाळगावी असे आवाहनही पोलिसांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.